पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण इयत्ता 12वी फेब्रुवारी 2024चा निकाल 91.03% एवढा लागला. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा संस्थेचे उपाध्यक्ष श्रीनिवास कोंडी व शालेय समिती अध्यक्ष श्रीधर चिट्ट्याल यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी विविध संधी व कोर्सेस याविषयी मार्गदर्शन केलं. तसेच मुलींना मोफत शिक्षण या योजनेची माहिती दिली. तसेच संस्थेचे अध्यक्ष काशीनाथ गड्डम, सचिव दशरथ गोप, सहसचिवा संगीताताई इंदापुरे, खजिनदार नागनाथ गंजी व सर्व विश्वस्त प्राचार्य युवराज मेटे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर यांनी सर्व विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्यात. कनिष्ठ महाविद्यालयामध्ये 88.50% गुण घेऊन यमुना रोडा या विद्यार्थिनीने प्रथम क्रमांक पटकावला, तर रुपाली महेंद्रकर हिने 86% गुण मिळवून द्वितीय क्रमांक मिळवला. काव्यश्री आडकी या विद्यार्थिनीने 82.67% गुण घेऊन तृतीय क्रमांक पटकावला. विभाग वाईज निकाल खालीलप्रमाणे: सायन्स विभाग 97.54%, आर्ट्स विभाग 64.06%, कॉमर्स विभाग 96.15%, व्यवसाय विभाग 86.84%. कनिष्ठ महाविद्यालयातील काही विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश संपादन केलं. त्यामध्ये अकाउंट या विषयामध्ये रुपाली महेंद्रकर व यमुना रोडा या विद्यार्थिनीने 97 गुण घेतले. OCM विषयामध्ये अनिता श्रीराम व श्रुती पसनूर या विद्यार्थिनीने 97 गुण घेतले व ओंकार सवाईराम या विद्यार्थ्यांना 96 गुण घेतले. तसेच यमुना रोडा, अस्मिता श्रीपुरम, सतीश गोरंटला या विद्यार्थ्यांनी 95 गुण घेतले. SP या विषयामध्ये रवींद्र कलशेट्टी या विद्यार्थ्याने 95 गुण घेतले. रुपाली महेंद्रकर या विद्यार्थिनीने अर्थशास्त्र या विषयात 94 गुण घेतले. तसेच भूगोल या विषयामध्ये स्नेहा श्रीराम या विद्यार्थिनीने 91 गुण घेतले. यावेळी कनिष्ठ महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व यशस्वी विद्यार्थ्यांचे पालक उपस्थित होते.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.